सर्वप्रथम सर्वांना डॉक्टर बाबासाहेब Ambedkar आंच्या हार्दिक शुभेच्छा. या प्रबुद्धांच्या कार्यशाळेत सरांनी शिक्षण अधिकार हा विषय जर मला दिला तर हा विषय खूप गंभीर आहे. याची थोडीशी पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगू इच्छितो. लाईट जातच राहील, आपला आवाज मोठा आहे, काही प्रश्न नाही, आली नाही आली. शिक्षण अधिकार ह्या शब्दामध्ये खूप काही लपलेलं आहे. मी थोडीशी पार्श्वभूमी तुम्हाला सांगेन. अज्ञान हे सगळ्याचं मूळ आहे, बुद्धांनी सांगितलेलं आहे. बाबासाहेब फुले यांनी शिक्षणावर काय काम केलं ते तुम्हाला माहीत आहे. नंतर संविधानामध्ये 21A आला, त्याने आपल्याला शिक्षणाचा अधिकार दिला. आता मी प्राथमिक शिक्षणावर बोलतोय म्हणजे मी सर्व शिक्षणावर बोलेल. सर्व शिक्षणावर अनेक कायदे आहेत, पण मला RTE हा स्पेशल तुम्हाला थोडासा त्या पार्श्वभूमीत घेऊन जाऊन समजवायचा आहे. कारण घटनाकाराने 21A मध्ये तो आणला. देशाची एक समस्या की बाबा साक्षरतेत भारत कमी आहे, साक्षरता सगळ्यांना मिळावी, साक्षरता यावी या हेतूने हा कायदा घटनेत 21A रूपात आणला. प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं सर्वांना मिळावं या हेतूने घटनेत या कायद्याचे नमूदीकरण केलं गेलं. स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्या मंत्रिमंडळाने त्याला बजेट नाही म्हणून थोडंसं नाकारलं, म्हटलं पुढच्या पंचवार्षिकमध्ये आपण तो राबवू. तो राबवला गेला. 2009ला काँग्रेस मरता मरता बिचाऱ्यांनी आणला कायदा RTEचा. हा RTEचा कायदा काय आहे बघा, लक्षात घ्या. 6 ते 14 वयोगटातील सर्व विद्यार्थ्यांना मोफत शिक्षणाचा कायदा, म्हणजे प्राथमिक शिक्षण तरी देशातील प्रत्येक नागरिकाचं व्हावं या हेतूने बनलेला हा कायदा. हा कायदा बनवताना सरकारने याची घोषणा 2009 ला केली. मी तुम्हाला काँग्रेसने आणला हा कायदा असं सांगितलं. Maharashtra त येताना 2011 हा कायदा लागू करण्यामागचा हेतू सरकार का घाबरलं? कारण या देशामध्ये शाळेमध्ये बरेच प्रकार होते. गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत, अनुदानित शाळा आहेत, काही प्रायव्हेट शाळा आहेत. जसा हा काँग्रेसने कायदा लागू केला प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं, तसं प्रायव्हेट शाळांनी गदारोळ सुरू केला. आम्ही कसं फुकट शिकवणार, आम्ही तर ना नफा ना तोटा या धर्तीवर या शाळा चालवतो, मग या 25% पैसे कोण देणार? आणि त्यात असं नमूद केलं की 12C मध्ये की प्रायव्हेट शाळांमध्ये हा 25% जागा राखीव असतील असं या कायद्याने नमूद केलं. मग यांनी गदारोळ सुरू केला तर सरकार म्हटलं ठीक आहे, मग एक काम करा, 25% जागा तुम्हाला वाढवून देतो.
म्हणजे जर समजा एखाद्या वर्गामध्ये त्यांच्याकडे 75 जागा असतील तर अजून 25% जागा घ्या, किंवा 100% जागा असतील तर 25% जागा वाढवून घ्या आणि त्या मुलांना मोफत शिकवा. त्यांनी ॲग्री केलं. परंतु एक परत अजून एक प्रॉब्लेम निर्माण झाला की या प्रायव्हेट शाळांमध्ये शिकताना त्यांना लागणारे युनिफॉर्म, बुक्स, बुक किंवा जाण्याची सोय, या सगळ्या गोष्टी कशा सरकार परिपूर्ती करेल याची. मग सरकारने असं म्हटलं, तुम्हाला 25% जागा वाढवून दिल्या, मग या विद्यार्थ्यांना त्यांचा राईट्स देण्यासाठी, आता गरीब विद्यार्थी कुठून घेणार हो युनिफॉर्म, बुक्स, त्याचीच किंमत जवळजवळ प्रायव्हेट शाळेत 25 ते 30 हजार रुपये आहे युनिफॉर्म, बुक्स किंवा शाळेत जाण्याची. मग सरकारने एक अजून प्रोव्हिजन केली की जे 25% विद्यार्थी तुमच्या प्रायव्हेट शाळेमध्ये शिकतील, मी फक्त प्रायव्हेट शाळेची गोष्ट करतो, लक्षात घ्या, अनुदानित शाळा किंवा गव्हर्नमेंटची शाळा याच्यामध्ये 100% RTE लागू होता, 100%, कारण फीस तर सरकारच देत होतं त्याची, त्याच्यामुळे तिथे 100% लागू होता. ही प्रायव्हेट शाळांची शाळा गोष्ट चालू आहे, त्यातनं फक्त मायनॉरिटी शाळा वगळल्या गेल्या, बाकी ओव्हरऑल प्रायव्हेट शाळांना हा कायदा लागू होता. आता या 25% राईट्स, विद्यार्थ्यांना राईट्स देण्यासाठी सरकारने या कायद्यात बरंच काही शाळांसाठी दिलं, प्रायव्हेट शाळांना. त्यांनी असं म्हटलं की जे विद्यार्थी 25% शाळेत याच्या अंतर्गत प्रवेश घेतील त्या विद्यार्थ्यांना युनिफॉर्म किंवा लागणाऱ्या बुक्स, शालेय साहित्य सगळे शाळा प्रोव्हाइड करेल. शाळा प्रोव्हाइड करेल म्हणजे शाळा देईल विद्यार्थ्याला, त्याचा अधिकार आहे ना, राईट्स आहे ना, हा राईट्स म्हटलं तर अधिकार. मग आता ते पालकांनी खर्च करायचा नाही, ते अधिकार कोण विद्यार्थ्याला देईल, युनिफॉर्म्स पण देईल, बुक्स पण देईल. इन the case त्याच्या घराजवळ शाळा उपलब्ध होईल त्याला, आणि वरून जर तो 1-3 किलोमीटरच्या आत राहत असेल तर त्याचा येण्या जाण्याचा खर्च सुद्धा शाळा देईल. आणि यासाठी शाळांना पर विद्यार्थ्यामागे 25,000 रुपये या प्रायव्हेट शाळांना खर्च करण्यासाठी त्यांना दिले. बघा आता विनोद करा, राईट्स म्हणजे किती मोठी गोष्ट. संविधानातला 21 यांनी आपल्याला काय दिलं होतं, हे 25% 2009ला कायदा आलाय, 11ला Maharashtra त लागू झाला, 12 पासून सुरू झाला ऑफलाईन मध्ये 25% इंग्रजी माध्यमाच्या शाळा. आम्ही तेव्हापासून त्यात काम करतो. प्रायव्हेट शाळांनी नखरे करायचे ते करतातच, कारण सरकार आपला कायदा अपूर्ण काढायची सरकारची सवय आहे. मग काही शाळा त्यांना युनिफॉर्म्स नाही देत, फक्त आम्ही फी सवलतच देऊ, बुक्स नाही देणार, तरी पालकांनी काही विकत घेतले तरी प्रायव्हेट शाळेत घेतले. आम्ही असंख्य प्रवेश केले, असंख्य अडचणी आल्या, असंख्य अडचणी आल्या आणि विद्यार्थ्यांना त्या अडचणी जाणवल्या की त्यांना वेगळं बसवणं या खूप त्या RTचे विद्यार्थी आमच्यात नको, कारण सोपस्कर लोकांना वाटायला लागलं की आमच्याशी हे विद्यार्थी आमच्या जवळ बसले तर मग ते RTच्या विद्यार्थ्यांना वेगळं बसू, पण काही आम्ही त्याच्यावरही आंदोलनं करून त्या विद्यार्थ्यांसाठी असं वेगळं नको, त्यांना प्रत्येक वर्गामध्ये 3-3 4-4 5-5 जसे विद्यार्थी जमतील तसे बसवून मग सगळ्यांना समान एज्युकेशन मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न केले आणि तेव्हा ते सुरू झालं. मग त्यांना युनिफॉर्म, बुक सगळं मिळायला लागलं, काही लोकांना मिळायला लागले, काही शाळांनी नाराजगी व्यक्त केली. हा RTE कायदा नंतर नंतर असा झाला की शाळावाल्यांना लक्षात आलं की सालं आपल्याला तर RTE द्यावं लागतं, मग यातून वाचायचा पर्याय काय? तर त्यांनी डोकं लावलं की मायनॉरिटी सर्टिफिकेट घ्यायचं. मायनॉरिटी सरकारने मायनॉरिटी सर्टिफिकेट देताना एवढी मोठी चूक केली की मायनॉरिटी सहजासहजी कुणाला मिळत नव्हतं, कारण 80% विद्यार्थी त्या मायनॉरिटीचे असतील तेव्हा त्याला मायनॉरिटी मिळायचं सर्टिफिकेट. त्या कायद्यामध्ये बदल करून फक्त त्यांची व्यवस्थापन बॉडी ही मायनॉरिटी असली तरी त्याला मायनॉरिटीचं सर्टिफिकेट देऊन बऱ्याच शाळा परत RTEतनं वगळल्या गेल्या. तरी किमान काही शाळा होत्या, आम्ही त्याच्यात ऍडमिशन्स घेतल्या. तर आता या ऍडमिशनचा रेटा खूप वाढला. बऱ्याच मला वाटतं या 4-5 वर्षात माझे सहकारी आहेत अनेक आपल्यासारख्या संघटना RTEवर काम करतात, लोकांमध्ये जनजागृती झाली, RTE मध्ये लोक ऍडमिशन्स घ्यायला लागली. आणि अचानक हा 9 February ला सरकारने GR काढला. याच्यामध्ये असं म्हटलं त्यांनी, ज्या इंग्रजी माध्यमांच्या शाळेच्या परिघात म्हणजे 1 किलोमीटरच्या परिघामध्ये जर अनुदानित शाळा किंवा गव्हर्नमेंट शाळा असेल तर तुम्हाला ती प्रायव्हेट शाळा घेता येणार नाही ऍडमिशनसाठी. आता 9 February ला हा GR काढला. हा काढल्यानंतर आम्ही एकदम बदललो, चला आमची मुलं जात होती ती आता जाणार नाहीत, कारण प्रत्येक ठिकाणी एक तर अनुदानित शाळा आहे किंवा नगरपालिकेची शाळा आहेच आहे. आता खूप गोंधळ झाला याच्यावर, खूप गोंधळ. आम्ही बरेच निदर्शनं गोंधळ केली. सरकारने पेपरला न्यूज दिलं होतं, शिक्षण विभागाचं पत्र पाहून घ्या तुम्ही, एक न्यूज आहे, नाही आम्ही प्रायव्हेटला प्राधान्य देऊ, पहिली प्रायोरिटी प्रायव्हेटला देऊ, गव्हर्नमेंटला देणार नाही. सरकारचं न्यूज आहे, न्यूज आपल्या त्या तुम्हाला जी माहिती दिली आहे त्याच्यामध्ये ती न्यूज पण छापली आहे सरांनी. आणि ती न्यूज दिली तरी सुद्धा परत असं परिपत्रक काढलं. आजच्या घडीला त्यांचं म्हणणं असं आहे की पहिलं आम्ही गव्हर्नमेंट शाळेत देऊ, नंतर अनुदानित शाळेत देऊ आणि त्यातून उरेल तरच प्रायव्हेटला देऊ. इनडायरेक्टली त्यांना प्रायव्हेटला काय द्यायचं नाही. आता सरकारने त्या GR मध्ये असं म्हटलं होतं की प्रायव्हेटची फी आम्ही देणार नाही. मी त्यांना प्रश्न विचारला होता, सर म्हटलं प्रायव्हेटची फी देणार नाही, तुम्ही कधी प्रायव्हेटची फी देत होते? त्यांना 25% जागा वाढवून दिल्या ना तुम्ही, फीस देण्याचा प्रश्न कुठे आहे? त्या विद्यार्थ्याला राईट्स देण्यासाठी तुम्ही त्यांना पैसे देतात. त्यांनी GR बदललाय तो, त्यांनी GR असा बदलला की जो राईट्स देण्यासाठी पालकाला तो खर्च होत होता तो आम्हाला फी म्हणून देतायत असं दाखवला होता. एवढा GR मध्ये बदल केला होता. बघा आता तुम्ही या सरकारला आपल्याला शिकवायचं आहे का? आम्हाला प्रश्न उभा राहतो की त्यांना नक्की आम्हाला द्यायचं की नाही द्यायचं. त्यांनी एकदमच असा GR बदलला की ही आम्हाला फी म्हणून सरकार देत आहे आणि सरकारने GR मध्ये म्हटलं प्रतिपूर्ती होणार नाही. आता प्रतिपूर्ती होणार नाही ती फीची की त्या विद्यार्थ्याला जे शालेय साहित्य देणार आहात त्या रकमेची. आमचा विद्यार्थी RTच्या कक्षेत गेला होता, मला आठवतं आज तो 9वीला आहे, म्हणजे माझ्या विद्यार्थ्याचा प्रवेश झाला होता साधारण 11-12लाच, मला वाटतं ज्युनियर KGला त्याचं ऍडमिशन झालं होतं, आज तो 9वीला आहे. आम्ही जेव्हा 9वी पास झाला, तो आता 9वी पास झाला म्हणजे 9वी शिकला, तर शाळांनी आता RTE 8वीपर्यंत संपला. आमच्या सगळ्या पालकांची मिटिंग घेतली, RTE संपला बाबा तुमचं, आता 9वीत विद्यार्थी आला. मी म्हटलं सर, मॅडम म्हटलं नवीन एज्युकेशन पॉलिसी असं म्हणते की RTE 12वीपर्यंत झाला, लागू झाला की नाही प्रश्न विचारला. आणि जरी नसेल लागू झाला तरी माझ्या विद्यार्थ्याला काय तुम्ही युनिफॉर्म बुक्स काय 10 वर्ष दिले नाहीत, त्याचे 5 वर्षाचे पैसे आले, ते पैसे मला द्या, मी तुम्हाला 9वीची फी देतो. ते म्हटलं एक काम करा भोईर साहेब, नका 12वीपर्यंत फुकटच शिका तुम्ही, ते परवडेल. बघा मी तुम्हाला म्हणतो जर काम केलं तुम्ही, आज आम्ही समता सैनिक दलात काम करतोय, 10 वर्ष झाली मी काम करतोय अंबरनाथमध्ये. आमच्या गावातील इथे माझे काही मित्र आहेत, संजय केंगारे, राजेंद्र भोईर आहे, भगवान जाधव आहेत, दत्तात्रय शेळके आहेत. आम्ही एज्युकेशनवर जेव्हा आम्ही काम करतो तर एवढं कटाकून काम चालू आहे की शाळांना काही गोष्टीचा निर्णय घ्यायचा म्हटला की ते पहिलं आम्हाला बोलतात की असं झालं. सरांनी उल्लेख केला की तो GR आला का ते मला पहिले फोन करतात, असा भोईर साहेब असा GR आला, काय करायचं आता. मी तुम्हाला हेच म्हणतो की जर आपण आपल्या विद्यार्थ्यांना सर आपल्या बाबासाहेबाची एकच जाण ठेवली आहे आम्ही की आपला विकास हा एज्युकेशनशी संबंधित आहे आणि एज्युकेशनचा मुद्दा हा आपल्या समता सैनिक दलात एवढा बोल्ड असतो, एवढा बोल्ड असतो, प्राथमिक शिक्षणातच नाही म्हणत, सर्वच शिक्षणाचा, इंजिनिअरिंग असेल किंवा कुठल्याही एज्युकेशन संदर्भात हायर एज्युकेशनमध्ये असू द्या किंवा प्राथमिक शिक्षणामध्ये असू द्या, कंटिन्यू आपल्याला Samata Sainik Dal काम करत असतं. पण या RTE कायद्यात आम्ही जेव्हा काम केलं तेव्हा इतके गहीर अनुभव आले आम्हाला, कळलं की सरकार एवढं विपर्यास चालतं आणि अजूनही ऍडमिशन प्रक्रिया स्टॉप आहे. या वर्षीची ऍडमिशन प्रक्रिया RTEची अजून चालू नाही, कारण पुण्यातल्या 45% शाळा, 45 शाळा असं म्हणतायत की आम्ही RTE येणार नाही, सरकार पैसे देत नाही म्हणून. आता पैसे तर कशासाठी देत होतं? त्या विद्यार्थ्यांना युनिफॉर्म बुक्स द्यायला. यांच्या काही प्रश्नाचा पैशाचा काही प्रश्न आहे का? यांना तर फुकटच 25% जागा वाढून मिळाल्या, तरी सुद्धा भांडण सुरू आहे आणि तरी ते येत नाहीत. म्हणजे सरकारला वेठीस धरलाय त्यांनी.
आम्ही RTE देणार नाही आणि ते येत नाहीत तेव्हा त्यांना ऍडमिशन प्रोसेस चालू करता येत नाही. या वर्षी एवढी RTE ही लेट प्रक्रिया चालू आहे, RTEची प्रवेश प्रक्रिया ही जी ऑनलाईन चालू आहे ही अजूनही चालू नाहीये. मला तर वाटतं गेले 2 दिवस पोर्टल बंद होतं, आत्ता सुरू केलंय, त्यातही काही अजून नवीन नोटिफिकेशन नाही. शक्यता असं वाटतंय मला आता या 20 तारखेपर्यंत ते ओव्हरऑल चालू करतील ही प्रक्रिया परत एप्रिल 20ला. मला तर वाटलं होतं जयंतीचा घेतात की काय टाइम चालू करायला, पण त्यांनी 20 तारखेपर्यंत मला तर वाटतं पोस्टपोन होईल. पण एक लक्षात घ्या आपण की सरकारला आपल्याला शिकवायचं नाही, अशा परिस्थितीत आपल्याला शिक्षण घ्यायचं आहे. मग आपण किती अलर्ट असलो पाहिजे आणि आपण किती जागृत असलो पाहिजे आपल्या अधिकाराविषयी. आधीच देणारा तयार नाही, आपण घेणारे झोपले असलो तर तो देईल का? सगळ्या Samata Sainik दलाच्या सदस्यांना एवढंच म्हणतो की या संघर्षात आपल्याला खूप जागृत राहावं लागेल, कारण हे सरकार आपल्याला शिक्षण देण्याच्या भूमिकेत नाहीये. जेव्हा त्यांनी हा म्हटलं ना प्रायव्हेट शाळांमध्ये आम्ही RTE देणार नाही, तुम्हाला विनोद वाटेल की RTEच्या परीक्षे म्हणजे प्रतीक्षेत थांबलेल्या 50% विद्यार्थ्यांपैकी 25% विद्यार्थ्यांनी हे प्रायव्हेट शाळेत प्रायव्हेट ऍडमिशन घेतले. सर विनोदाचा भाग आहे, या GRचा प्रायव्हेट शाळांनाच फायदा झाला आणि हा कायद्यात कुठेही नमूद नाही आहे का? कायदा म्हणतो की RTEचा कायदा हा फक्त इंग्रजी माध्यमांसाठी आहे. मी ज्या 12C चा उल्लेख 21 याचा 12C चा उल्लेख करतो, हा फक्त प्रायव्हेट शाळांसाठीच आहे. RTEचा हा ऍक्ट फक्त प्रायव्हेट शाळांसाठी आहे. यांना त्यात अनुदानित शाळा आणायच्या नव्हत्या, गव्हर्नमेंट शाळा आणायची गरज नव्हती. यांच्यामध्ये 100% RTE आहे, तरी त्यांना यात RTE आणलंय. काय आता म्हणा कायदा काय म्हणतोय, हे काय चालतात? कायदा वेगळाच, कायदा म्हणतो प्रायव्हेट शाळेच्या RTE बद्दल, यांना तर तसंही आहे सर, बरोबर आहे मी म्हणतो त्यांना RTE 100% तसंही आहे, तरी त्यांना RTE आणण्याचा काय एवढा अट्टाहास चाललाय? तर त्याचं कारण बघितलं तर ते म्हणतात अनुदानित मध्ये विद्यार्थी शिकत नाहीत, गव्हर्नमेंट शाळेमध्ये. माझ्याकडे तर गव्हर्नमेंट शाळेची अवस्था अशी आहे, शाळा क्रमांक 8 कानसेची 2 विद्यार्थी, 8 शिक्षक, 2 विद्यार्थी. सांगा कोण जाणार तिथे शिकायला? 2 विद्यार्थी. कोण गरीबाचे असतील बिचारे, कुठंच जायचा चान्स नाही का तिथे गेले. आणि या ज्या अनुदानित शाळा आहेत तिथे तर शिक्षकांना पगार सुरू आहे, काम करत नाहीत, बिनकामाचा पगार चालू आहे, तिथे विद्यार्थी जात नाहीत. खूपच रेअर विद्यार्थी तिथेही जात नाहीत. आज त्यांची अवस्था खराब आहे. आणि आपण कुठेतरी भरारी मारायची म्हणून इंग्रजी माध्यमांकडे वळालोय आणि इंग्रजी माध्यमात हा गोळ सुरू आहे. आर्थिक विद्यार्थी घेतात तर त्यांना युनिफॉर्म बुक्स नाही मिळत, मग ते परत ते पैसे खर्च करावे लागतात पालकांना. काही शाळा तर असं म्हणतात सरकार जेव्हा तुमचे पैसे देईल तेव्हा देईल RTE admission.
या गट शिक्षण अधिकारी, तुमच्या विभागाचा गट शिक्षण अधिकारी जबाबदार आहे या RTE प्रक्रियेला. तुम्ही त्यांच्याशी संपर्क ठेवा, त्यांना कंटिन्यू अपडेट राहा की बाबा माझ्या विद्यार्थ्याला मिळालं नाही मिळालं. याबद्दल RTE बाबतीत सगळी जनजागृती झाल्यानंतर हा कायद्यात हा बदल केला. काही काम नाही या बदलाचा, काही उपयोग नाही, कायद्यात कुठेच तरतूद नाही अशी की त्या अनुदानित किंवा गव्हर्नमेंट शाळेला त्यात आणावं असं काहीच नाही. क्लिअर क्लिअर असताना सुद्धा आपण शिक्षणात जातोय, कुठंतरी लाख लोक, लाख 1.5 लाख लोक दरवर्षी इंग्रजी माध्यमात प्रवेश घेतात, त्यांचा प्रवेश कुठेतरी खोळंबावा म्हणून सरकारने या गोष्टी केल्या. मी तर सगळ्या पालकांना एवढंच म्हणेन की आपण आपल्या अधिकाराविषयी किती कमी जागृत आहोत. आपण स्वतःला मनात विचार करा की आपण खरंच जागृत पालक आहोत का? हा कायदा येऊन आपल्या मुलं कुठे जात असतील शाळेत आणि आपण फीस भरतो का त्यांची? का आपल्याला असे प्रश्न पडत नाहीत की आपल्याला बाबासाहेबांनी सगळं दिलं, फक्त बाबासाहेबांची जय म्हटलं की बाबासाहेबांचं काम झालं असं समजणारे लोक आहोत का आपण? आज सरांनी प्रबुद्धांची कार्यशाळा ही जी घेतलेली आहे, या शाळेत मला असं वाटतं की आपण खऱ्या अर्थाने जागृत होऊन या नावाचं सार्थक करावं आणि सगळ्यांनी मिळून या प्रश्नांवर खूप गंभीर विचार करावा. ज्यांचे जे जे प्रश्न असतील त्यांनी विचारावेत, आम्ही त्याचं निश्चित जे ज्या पद्धतीने समाधान करता येईल तेव्हा सांगेन. जाणून एक आठवण देतो, म्हणजे आम्ही काय प्राथमिक शिक्षणापर्यंत नाहीये, माझ्याबरोबर दत्तात्रय शेळके सर आहेत. हा माणूस क्लास 4चा माणूस, एकदम कमी पगारात शिकणारा मुलगा, आज त्यांची दोन्ही मुलं इंजिनियर आहेत. मॅडम खूप मेहनतीने फ्रीशिप स्कॉलरशिपवर विद्यार्थ्यांना शिकवलंय आणि त्यांच्याच विद्यार्थ्यांना नाही तर असे त्यांनी 50 विद्यार्थी घडवले असतील, इंजिनियर बनवले. माझ्यासोबत काम करतात, बोलता तर काहीच येणार नाही, पण काम कुठलंही सांगा एका क्षणात तयार, कोणत्याही टायमात. आम्ही इथे येत होतो सर, तुम्हाला यकीन नाही येणार, 12 वाजता मी फोन केला ते अंबरनाथच्या ऑफिसला, त्यांना 2 तासाचं काम, म्हणजे 2 वाजता ते सुटले आणि इथे 3ला आमची गाडी होती, 3-4 वाजता, तरी त्यांनी ती गाडी पकडली, जेवण केलं नाही, डबा सोबत घेऊन तसंच गाडी पकडून इथे आले. नाही यायचंच आहे मला कार्यक्रमाला. थोडस या गोष्टींनी थोडं आपल्या सैनिकांनी गांभीर्याने घ्यावं. सर नेहमी म्हणतच असतात, आपल्या पत्रकारात सगळ्या गोष्टी आपल्या पेपरमध्ये इतंभूत सर माहिती टाकतात, RTE सगळी इतंभूत माहिती. आता तुमचे जे प्रश्न असतील ते ऐकायला आम्हाला थोडं उत्सुक आहेत आम्ही की या कायद्याच्या बदलाने काय परिणाम होतील तुम्हाला वाटत असतील तर ते आपण ऐकून घेऊ. बाकी सर अजून डिटेल सांगतीलच तुम्हाला. धन्यवाद मला ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद.
गंभीर होत आहे. लहानपणापासून या संदर्भात.